झालं चालू? हां, हो दे. हे दाखव हिरवाला बोर्ड, हिरवाला बोर्ड दाखव. हो, नमस्कार मंडळी, टोल नाक्याचं गेट 1 किलोमीटर आहे. <clears throat> आपल्या गाडीचा स्पीड आहे 40. इथे दाखव, आपल्या गाडीचा स्पीड आहे 40. तर जय हिंद, जय गजानन, जय महाराष्ट्र. तर आज दिनांक 7 आहे ना, 7/10/2025ला पहाटे 6:59 आपण नांदगाव पेठच्या 500 मीटर अंतरावर आपली गाडी आहे. तर आम्ही भारत सरकारचे कर्मचारी आहे. भारत सरकारचे कर्मचारी असल्यावर ह्या हिरव्या बोर्डावर लिहिलेलं आहे, भारत सरकारचे कर्मचारी अर्धसैनिक बल यांना टोल नाक्याद्वारे करमुक्त. हे इथं लिहिलं आहे, हे दाखव, हे हिरवं बोर्ड आहे, अर्धसैनिक बल. हां, अर्धसैनिक बल याच्यातही लिहिलं आहे. हां, या सर्व याच्यावर लिहिला करमुक्त पथकर. नाक्यामध्ये आपण प्रवेश करू आणि नांदगाव पेठ नाक्याचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, संबंधित अधिकारी आहे, कर्मचारी आहे, याचं म्हणणं हेच आहे. खरेदी आपली आज. अरे अरे, इथं मोबाईल लावत्या, इथं मोबाईल लाव, इथं मोबाईल लावत्या, त्या मोबाईल लाव. असं धरून, असं धरून. हाय कोण धरून इकडे दाखव. साहेब नमस्कार, ओळखलं का? आता ओळखा तुम्ही. या ना इकडे, या ना इकडे. अरे तुमचा व्हॉइस येऊन नाही राहिला ना आपल्या कॅमेऱ्यात, लाईव्ह चालू आहे ना. बोला आता, तुमचं म्हणणं काय आहे? हे कार्ड आहे आपलं म्हणणं, याच्यात बोलला स्पष्ट, लाईव्ह चालू आहे आता. हा, तुम्ही कोणाला ओळखता कोणाला नाही ओळखता, आता याच्यात सांगा. चालू आहे ना भाऊ? हा, हे घ्या दादा. नमस्कार मंडळी, महाराष्ट्र जनतेला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, भारत सरकारच्या <clears throat> आपण सेवेत ड्युटी करतो आणि इथले वरिष्ठ अधिकारी. घ्या दादा.
तुम्ही हे त्रासदायक काम करू नये, करून टाका.
हा इधर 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 इधर.
तुम्ही नेहमी येत त्रास देता, करून टाका.
बोला बोला,
सूट नाही,
कसं म्हणणं आहे तुमचं? त्रास देतो मी?
सूट नाही आहे साहेब, करून टाका साहेब. तुम्ही इथे प्रत्येक वेळा येऊन व्हिडिओ काढू नका. तुम्ही नेहमी त्रास देता आम्हाला.
त्रास देतो तर आपल्यावर तुम्ही कायदेशीर कारवाई करा.
नेहमी त्रास. काय तुमची NHच्या ऑफिस आहे, आम्ही नाही काय करत. काय ते NHच्या ऑफिसला करून टाका.
माझं म्हणणं साहेब शेजवानजी असंच आहे, मी तुम्हाला त्रास देतो ना, तर तुम्ही कायदेशीर माझ्यावर कारवाई करा.
हो, काय नाही गाडी राहू दे, गाडी उभी, राहू दे, राहू दे, राहू दे गाडी ते उभी.
हा, कायदेशीर कारवाई करा माझ्याकडून.
मी काय
ह्या नांदगाव पेठला अगर नाक्याला
तुमची गाडी राहू दे इथे उभी, नाही बरं तर राहू दे उभी.
काऊन चालत काऊन नाही काढलं?
काय चालू साहेब तुम्हाला काम चालू आहे?
हा बरं, ह्या संविधानाला मानता ना तुम्ही?
हो, मानतो ना.
हा, याच्यावर काय चालते?
नाही, पण ते तुमचं कार्ड आहे, ते एक्झाम नाही आहे
याच्यावर काय चालते? नमस्कार मंडळी, सर्व भारतीयांना माझा जय हिंद, जय गजानन, जय हिंद, जय महाराष्ट्र. भारताचे संविधान आहे आपले, याच्यावर पूर्ण देश चालतो. हे काटू नका बरं, पैसे काढून घे, पैसे काढून घेते. तर सेजवानजी, विशालजी महेशकर यांना आपला सादर जय महाराष्ट्र आहे ते सांगा. आम्ही सिल्लोडवरून आलो गुरुजी, महाराष्ट्रात आहे ना सिल्लोड, जिल्हा अंबाजीनगर, संभाजीनगर आहे की नाही?
आहे ना?
किती नाके लागते? किती नाके लागते?
नाही, तुम्हाला लागलं की सांगा ना.
हा, पैसे नाही लागले आपल्याला.
किती लागले टोल लागत आहे. बाकीचं काय तुम्ही सांगू नका, त्या कार्डाला सूट नाही आहे. तुम्हाला काय करा, तुम्ही NHच्या ऑफिसला कंप्लेंट करू. आम्हाला सूट काय राह
आपल्याला तिकडे नाही जायचं ना, आपल्याला ह्या आपल्याला तेवढा टाइम नाही आहे. आपला टाइम आहे रस्त्यावरचा, आणि आपण आहे रस्त्यावरचे भिकारी फकीर, आणि आपल्यापाशी नाही आहे पैसे.
बाकी कोण टाकेल
हा, तर आपल्याला कसं करायचं आहे सांगा? पैसेच नाही ना आपल्यापाशी.
पैसे नाही, फास्टॅगमध्ये पैसे होईल ना, फास्टॅगमध्ये करून द्या ना.
हा, पैसेच नाही ना, त्याच्यात कुठं टाकायचे सांगा?
राहू दे साहेब, तुम्ही नेहमीचा प्रॉब्लेम तुमचा.
नाही नाही, वाद घालता म्हणता ना, नांदगाव पोलीस स्टेशनला द्या ना FIR माझ्या नावाची.
आज नाही, माझा तर काय प्रश्नच नाही आहे. आम्हाला FIR करायची गरज, आम्हाला टोल भरा निघून जा.
अरे दादा, माझ्या जण इथून मी इथून चाललो तर तुम्हाला त्रास होऊ राहिला.
आम्हाला FIR काय करायची गरज आहे? मी काय बोलतो, FIR करायची गरज काय? आम्हाला काय करायचं?
तर आपण एकच काम करू दादा.
राहू दे गाडी उभी.
हे भाऊ कॅमेरा धरा, तुम्ही काही झोपू नका दादा. आपण एकच काम करू. तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही याच्यावर लिहा, मी राष्ट्रपती गॅझेटले पाठवतो.
ते मी लिहित नाही, काय लिहायचं नाही मला काय तुमचं कंप्लेंट आहे, कंप्लेंट करा.
कंप्लेंट बॉक्स नाही आहे, डायरेक्ट राष्ट्रपतीला मेल करतो ना.
नाही याच्यावर तुम्ही करा तिथे कंप्लेंट बुक आहे, कंप्लेंट बुक करा सगळं.
तुमचं काय म्हणणं आहे तर
त्याच्यावर लिहून देत नाही मी काय.
काय आहे राष्ट्रपती मॅडम ॲड्रेस? हा,
ते काय तुम्हाला करायचं कंप्लेंट बुकमध्ये करा.
आपण इथेच करू. ते कंप्लेंट बॉक्स नाही आपल्या राष्ट्रपती मॅडम महामहिमला जाते ना, गॅजेट आहे ना त्यांचं तुमच्याकडे राष्ट्रपतीचं.
काही नाही, काय नाही, काही नाही. हा, राहू दे, तुम्ही ते कंप्लेंट बुक करा. बघा काय लिहायचं लिहा
साईन करा लागते याच्यावर.
मी नाही साईन करणार, मी साईन करणार नाही.
मग तुमच्या वरच्या अथॉरिटीला बोलावा.
नाही येणार ते पण ते याच्यामध्ये साईन कोण करणार नाही. तुम्हाला काय तर ते NHAIच्या कम्प्युटरवर करा.
मग तुमचं म्हणणं काय हे कसं समजून येईल?
हां, ते घेणे तुम्ही रिस्क तुम्ही नेहमी आम्हाला त्रास देतो, दुसरा काय नाही.
त्रास देतो म्हणते.
तुम्हाला ते कार्डला सूट नाही आहे, नेहमी त्रास देतो.
बा मंडळी, माझे यूट्यूब मित्रपरिवार, फेसबुक मित्रपरिवार आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं आहे, आम्हाला आमचं कार्ड असल्यावर हे भाऊ म्हणते त्रास देता. तर प्रति माननीय तुमचं नाव लिहितो बरं का, तुमच्या साहेबाचं नाव लिहू, विशालजी महेशकर.
लिहा तुम्ही काही करा, तुम्हाला काय लिहायचं लिहा साहेब.
कोणाच्या अकाउंटला कितून डायरेक्ट पैसे जाते, अंजली मॅडमने आम्हाला सांगितलेलं आहे.
तुम्हाला काय लिहायचं
मग असा मास ह्या कार्डाले चालत नाही, असा मास कोण दाखवते सांगा महाराष्ट्रात?
नाही साहेब, तुम्ही लिहा, तुम्हाला काय करायचं
काय कर अर्जा करू ना बो. महामहिम राष्ट्रपती सरकार, भारत सरकार ना का पाकिस्तान सरकार?
तुम्ही बघा आता भारत सरकार पाकिस्तान
नाही, आपण आपल्या व्हिडिओ तेच म्हटलं होतं, पैसे कटले तर या पाकिस्तानात आहे, इथं तर आपल्या राष्ट्रपती मॅडमलेच लिहायला लागते.
तुम्ही बघा ते काय तुम्हाला बोलव भारत पाकिस्तान, तुम्ही बघा काय.
नाही हो, आम्हाला गर्व आहे आमच्या भारतात देशावर, तिथले आम्ही रहिवासी आहे, महाराष्ट्र राज्यातले अधिवासी आहे. भारत सरकार असं कसं राष्ट्रपती भवन भवन आम्ही त्रास देतो म्हणते येईल. याच्या ड्युटीत, ह्या शेजवानजीच्याच ड्युटीत येईल त्रास होते, बाकी गेले त्रास नाही होत. ह्या माय भवन नई दिल्ली, नई दिल्लीला आहे ना ऑफिस राष्ट्रपतीचा, मॅडमचा, खाली या लागन PD office. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा, आपलं कार्ड असल्यावर भारतीय अर्धसैनिक याच्या गॅजेटमध्ये आपण वाचलेलं आहे, आपल्यापाशी त्याचे रुपये आहे, तरी हे म्हणते का तुमचं ऑर्डनन्स फॅक्टरीला आम्ही तुम्हाला ओळखत नाही. तर आपण त्याच्यात लिहू, ओळखत कोणाला नाही तुम्ही, भारत सरकारच्या माणसाला ओळखत नाही का माझ्यासारख्या लुच्च्याला ओळखत नाही तुम्ही. शेजवानजी, आज गायकवाड साहेब की बदली तर पक्की आहे. तुम्ही अटेंडन्स देता का साहेबाला? येईन बुटणी आणल्यावर झोप लागल्यावर येईल. या कर्मचारीले झोप लागली 5 मिनिटाची, पुऱ्या दिवसाचा पगार काढता म्हणजे तुम्ही.
हा, जोरान सांगा ना, जोरान सांगा.
तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्हाला कोणी सांगितलं?
आता इथं आवाज वाढला पाहिजे तुमचा.
तुम्हाला कोणी सांगितलं गोष्टी?
मले कोणी सांगो, मी इथंच राहतो, समजलं ना?
राहा ना हो, तुम्हाला कोणी सांगितलं?
तुम्ही 5 मिनिटाची, अरे माणूस आहे ना तुम्ही, तुमचा साहेब तो गायकवाड, मग एवढा माज काऊन करता?
काय असेल ना, हा बोला ना, बोला.
दिवस रात्र भराची तुम्ही 5 मिनिटासाठी ड्युटी करता कर्मचाऱ्याची.
मला काय, तुम्हाला याच्यामध्ये हस्तक्षेप घालायचं कारण नाही साहेब. तुम्हाला काय हस्तक्षेप घालायचं कारण काही कारण नाही तुम्हाला या त्याच्यामध्ये इथं या नोकरीमध्ये तुम्हाला हस्तक्षेप घालायचं कारण इथं कारण तुम्हाला याच्याशी काही इथं संबंध नाही.
ह्युमॅनिटी आहे ना, माणसं आहे ना तुम्ही, माणसं आहे ना. बूट चप्पल नाही आणले तर ड्युट्या काढता. आधी सांगायचं ना भाऊ तू घरी जाय म्हणून. तुमच्या घरचे नोकर आहे का हे बाकीचे?
तुमचा इथं काय संबंध नाही.
माणसं आहे ना.
हां, तुमचा इथं संबंध काय नाही.
हा
तुमच्या जॉब आहे, तुम्हाला बोलण्याचा काय अधिकार नाही.
नाही नाही, अधिकार मी आणि साधा माणूस आहे ना, काही बोलू शकतो.
काही बोलण्याचा अधिकार नाही.
काही चुकीचं नाही बोलून राहिला, शिव्या घालून राहिला कोणाले.
तो बोलण्याचा अधिकार कोणाच्या आतमध्ये काय लावताय, कोणा काय करताय, तुमच्याशी इथं काय
ज्या दिवशी तुम्ही डोकं दुखवान त्या दिवशी इथं शिवा घाला ना आपण. घेऊन राहिले आमच्या कर्मचाऱ्याची कोणी साईड बाजूच नाही घेऊन राहिले. कर्मचारी सोबत आपण उभे आहे ना दादा. 450 तुम्ही म्हणता का गाडी जर सुमली त्याच्या पगारातून काढता. तुम्ही जो हा कार्यक्रम करता, चप्पल नाही आणले, 5 मिनिटाचे डुलकी लागले, पुरा पगार कापता. एवढा माज आला का तुमची इच्छा अधिकार आले? एवढा माज आला का? इथं बोलू नका म्हणता.
तुम्ही काही बोलू नका. तुमचं काय असेल तिथं तुम्ही तुमच्या डिपार्टमेंट इथं काय बोलू नका.
अरे लिहितो ना हो गुरुजी.
हा, लिहा तुम्ही, काय वाद घालू नका मी सांगा.
हा, तुम्ही काय लिहायचं हे सांगता ना, लिहितो, वाद नका घालू म्हणून टाइम कळला.
तुम्ही काय वाद घालू नका इथे. तुम्ही वाद घाला आले का इथे? तुम्हाला सूट नाही बरं, टोल बंद निघून जा, संपलं का? बाकीचं बोलू नका. काय असेल बाकीचं तुम्ही ते भेटा साहेबांना येऊन.
अरे साहेबाला इथं बोलावतो ना,
हां, बाकीचं काय बोला तुम्ही. नेहमीचं तुमचं काम आहे, इथं आलं का वाद घालायचं काम करता तुम्ही. आज पण आहे.
मी रिकामा अर्धगडी आहे आणि तुमच्या घरचा नोकर आहे तिच्या नाक्याचा, त्या महेशकरच्या.
हा, मग ते सांगतो ना, इथे येऊन वाद घालायचा ना इथं. हा, अर्धा घंटा एक घंटा इथं वाद घालायचं तुमचं काम असेल.
हा, कोण कसे कामं करते आम्हाला माहित आहे ना.
बरोबर ना? तुम्ही वाद घालायचं काम करता इथं आल्यावर.
बस कोणाची ड्युटी कटणार नाही, चप्पल बूट आणली तर. विषय काय लिहायचा मग गुरुजी?
हा, काय झालं?
विषय काय लिहायचा?
हे तुम्ही बघा काय विषय, तुम्हाला सांगू नका विषय काय लिहायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे?
विषय लिहितो बरं. तुमच्या गायकवाडची तर बदली पक्की आहे आणि तुम्ही जर नम्रतेनं नाही वागले आपल्यासोबत, येतो याच्या पुढं माझ्यासोबत नाही. ऑर्डनन्स फॅक्टरी पुऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगून राहिलो, पुऱ्या भारतातले ऑर्डनन्स फॅक्टरीवालेले लिहून आहे, तिथं गॅजेट आहे. राज्यपत्रात दिलेल्या अटीचे पेठ, नांदगाव पेठ. बघा मंडळी, याचं ओरली मौखिक असं म्हणणं आहे का आम्ही ऑर्डनन्स फॅक्टरीवाल्याला ओळखत नाही, ओळखत नाही. तर मग ते आपल्या बाजूचा पळ काढून राहिले आणि आपल्या साहेबाला बोलवून राहिले. ते अधिकारी चालले गेले आणि त्याच्यासोबत कर्मचारी चालले. तर महामहिम राष्ट्रपती यांना आपलं <clears throat> अर्ज सादर आहे. माननीय माय मामाईपूर राज्यपत्रात दिलेल्या अटीचे नांदगाव पेठ टोल नाका
बंद पडलं.
टोल नाक्या वरील अधिकारी पालन करत नाही, त्यासाठी माझी.